हां, काय म्हणलं? होटल ड्रीम पार्कमधून, एशिया पार्कमधून बोलताय बोलले.
हां हां हां.
काय नाव आपलं?
सारंग ठाकरे बोलतोय.
हां, बोला.
हां, मी म्हटलं जे मगाशी झालं, मी त्यांच्याशी पण बोललो, ड्रायव्हर दादांशी पण बोललो आणि जे तुमचे चंद्रपूरचे यांचे होते त्यांच्याशी पण बोललो. मी म्हणलं की
नाही, आपण कोणत्या हॉटेलचे मॅनेजर बोलताय का?
हो.
हां, बरं, बोला.
हां, तर म्हटलं माझ्या स्टाफकडनं चुकी झाली, जी झाली मी माझ्या स्टाफ बरोबरच जे काय करायचं, कारण कसं आहे सर बघा, आपण ह्या इंडस्ट्रीमधले आहे, तुम्ही लोक पण, कारण पहा ड्रायव्हर लाईन आणि आम्हाला हे कनेक्शन आहे. आता माझ्या स्टाफकडनं चुकी झाली आहे, मी त्यांना जे करायचं ते तर करेलच, मला जे त्यांना हे करायचं आहे, कारण आमच्या इथे असं रूल नाही आहे. मी मगाशी ते त्यांच्याशी पण तेच बोललो आणि ड्रायव्हर दादाशी पण ते मी तुरंत फोन केला. जसं सायंकाळी मला आमचं रिव्ह्यू होतं की आज काय काय झालं पार्कमध्ये, काय काय गोष्टी झाल्या, काय काय नाही झालं. त्यानंतर आम्ही नाही का मला ज्यावेळेस कळलं तसं मी नाही का तुरंत माझ्याकडे ड्रायव्हरचा नंबर नव्हता, मी नाही का पहिले जे गेस्ट होते त्यांचा नंबर होता त्यांना फोन केला. मग त्यांनी मला ड्रायव्हरशी बोलणं करून दिलं. बोलणं करून दिल्यावर मला चंद्रपूरमधनं मग फोन आला, मग मी त्यांच्याशी पण बोललो की सर मला माहिती आहे माझ्या स्टाफकडनं जी चुकी झाली आहे त्याबद्दल मी त्यांना माफी पण मागितली की माझ्या स्टाफना मला जे करायचं मी ते करेलच, कारण असं काही नाही. बघा कसं आहे की कुठे ना कुठेतरी आपण एका इंडस्ट्रीमधले, तशी इंडस्ट्री की तुम्ही टूर्स अँड ट्रॅव्हल्सवरच आमचं सगळं काही आहे आणि ज्या गोष्टी आहे नाही आणि जे झालं माझ्या स्टाफकडनं जी चुकी झाली त्याबद्दल मी तर त्यांची म्हणजे ड्रायव्हर दादांची पण माफी मागितली.
ड्रायव्हर अलाउड नहीं है, यहाँ ड्राइवर कुत्तों की जात को अलाउड नहीं है.
त्यांना मी हे पण म्हटलं तुम्ही पुन्हा या, त्याच्या पहिले पण येऊन गेले. ते बोलले की मी 7 वेळा तुमच्या इथे आलो आहे. म्हणलं ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही पुन्हा या, तुम्ही आल्यावर माझा नंबर सेव्ह करा. याच्यानंतर काही असं जर झालं, जर पहा सेम गोष्ट जर वारंवार होत आहे तर ते तर तुम्ही मला जे म्हणाल तेव्हा चालेल, पण ही गोष्ट होत नसताना जर माझ्या स्टाफकडनं जी चुकी झाली त्याबद्दल तर मी तुमची 100% माफी मागतोय. आता जे आहे, आता काय, आता समोर जे आहे, हॅलो,
हां, बोला ना, बोला ना.
हा, तर आता जे आहे की तेच की मी तर त्यांची माफी मागितली आहे तुमच्या यांची, त्यांना म्हटलं की तुम्ही या पुन्हा, आल्यावर मला फोन करा डायरेक्टली.
मला आता तुमचं बोलणं झालं असेल तर मी बोलू?
हा बोला बोला सर.
9923 शेवटी 333 हा नंबरवर माझं ज्या व्यक्तीशी बोलणं झालं, बहुतेक ते हिंदी भाषिक आहे, हिंदीमध्ये बोलले ते माझ्याशी आणि त्यांनी स्पष्टपणे स्पष्टीकरण दिलं की हा आमच्या हॉटेलचा रूल आहे आणि आम्ही आमच्या नियमाचं उल्लंघन नाही केलेलं, आम्ही आमच्या नियमाचं पालन केलेलं आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काही जे काही करू शकता ते करू शकता, असे त्यांचं संभाषण आहे.
हा हा, ओके, हा हा हा, नाही नाही,
ती मी रेकॉर्डिंग शेअर केलेली ग्रुपवर.
ओके ओके, नाही त्यासाठीच नाही का दोन आहे की एक आहे की पार्किंगवाला जो रूल आहे, मी तर माझ्या स्टाफला सरळ म्हटलं की तुम्ही हा रूल तुमच्यासाठी कोणी कधीपासून लागू केलाय, तुम्ही सगळ्यात पहिले सांगा की तुम्ही हे ड्रायव्हर लोकांना आपण जेवण नाही देत हे रूल कधीपासून लागू केलाय. सगळ्यात पहिले मी त्यांना आज नाही का हे केलं सायंकाळी. तुमचं किती वाजता बोलणं झालं सर त्यांच्याशी?
हा, मग सर्वात पहिले तर मग मी तर ती रेकॉर्डिंग शेअर केली ना.
काय म्हणलं?
सर्वात पहिले रेकॉर्डिंग मी शेअर केली ती.
Okay okay okay, त्याबद्दल सर हां, तर तेच मला कसं की सायंकाळी मला की ज्यावेळेस ना काही गोष्टी म्हणजे सायंकाळी आमचं रिव्ह्यू होतं, सायंकाळी मला ज्यावेळेस कळलं, ही गोष्ट मला कळली 6:30 वाजता.
फेसबुकला पण टाकले आम्ही तो व्हिडिओ.
6:30 वाजता जशी कळली मी तसं पहिलं सगळ्यात पहिलं मी म्हटलं की मला गेस्टचा नंबर द्या. गेस्टसोबत बोललो, गेस्ट नंतर मी बोललो ड्रायव्हर दादांशी. ड्रायव्हर दादांशी बोललो, त्यांनी मग मला चंद्रपूरवाल्यांचा नंबर दिला, त्यांच्याशी पण बोललो. मग चंद्रपूरवाल्या दादांनी मग आता तुमचा नंबर दिला. ते बोलले की तुम्ही एकदा यांच्याशी बोला. मी ट्रॅव्हलिंगमध्येच होतो, म्हणलं नाही मला ट्रॅव्हलिंगपेक्षा काय की तुमच्यात बोलणं जास्त इम्पॉर्टंट आहे.
4 ते 6 कर्मचारी एका ड्रायव्हरवर धावून जात आहे सर, ते व्हिडिओ मध्ये स्पष्टपणे दिसत आहे.
नाही ते तर आहे, ते माझ्या स्टाफची तुझी चुकी झाली, मी त्यांच्याबद्दल तर त्यांना काय करणार आहे, मी ते माझ्या याच्यावर आहे.
हे कितपत योग्य आहे ते आचरण? अहो, ज्या व्यक्ती, ज्या आपला जो व्यवसाय ज्या लोकांवर अवलंबून आहे, तुम्ही त्यांचीच अवहेलना करता.
नाही नाही बरोबर आहे ना सर, नाही नाही बरोबर आहे तुमचं. मी कुठेच म्हणत नाही की तुमचं कुठे चुकलेलं आहे. मी माझ्या स्टाफची चुकी झाली की ज्या प्रकारे जे बोलले त्याबद्दल मी ते दादाशी पण तेच मगाशी बोललो की ठीक आहे दादा तुम्ही पुन्हा या, काय हरकत नाही.
आमचं म्हणणं हे पण, आमचं मत एवढंच आहे की भले तुम्ही ड्रायव्हरचा सन्मान नका करू, पण अपमान तर करू नका. आणि तो पैसे देऊन जेवण मागतोय.
नको नाही हो दादा, असं होतच नाही.
हो सर,
आमच्या इथे असं नाही होत की सन्मान वगैरे होत नाही, असं नाहीये, होतं सन्मान. ते तुम्ही त्याचसाठी मला विचार करा, जर असं नसतं तर मी कशाला फोन केला असता.
नाही नाही, अजिबात सन्मान करू नका, अजिबात सन्मान करू नका, पण त्याचा अपमान पण होऊ देऊ नका.
नाही नाही बरोबर आहे, बरोबर तुमचं अगदी बरोबर आहे दादा. मी कुठेच म्हणत नाही की तुमच्या लोकांचं चुकलं, स्टाफची माझ्या चुकी आहे, माझ्या स्टाफचीच चुकी आहे ती.
चला ठीक आहे, आता उद्या आमच्या कलेक्टरला निवेदन द्यायचं आमच्या नागपूर अध्यक्षांनी ठरवलंय. आता सकाळी चर्चा करतो, त्यांना सांगतो मी बाबा असा असा फोन आलेला आहे, तर तुम्ही थोडं स्थगित करा.
चालेल ना. मी स्वतःवरून त्यासाठी फोन केलाय सर की या सगळ्या गोष्टीवर नको हे व्हायला, आहे की नाही. आणि मी तुमच्या ड्रायव्हरांशी पण बोललो, त्यांना जर म्हटलं तुम्ही या ना माझ्या इथे या, पुन्हा पर्सनली भेटा की अजून जे झालं मी त्यांच्याबद्दल मी माफी मागितली त्यांना, तिथेच मागितली. बघा मी स्वतःवरून फोन का बरं करतोय की माझ्या स्टाफची चुकी झाली म्हणून मी स्वतःवरून फोन करतो, बरोबर आहे. तर त्यांची असेल तर मी तुम्हाला म्हटलंच नसतं.
याच्यापूर्वी एक 7-8 वर्षापूर्वी मला अनुभव आला होता जुरासिक पार्कचा, बरं का. तिथंही आम्ही ड्रायव्हरच्या संदर्भात आवाज उठवला, तिथंही ड्रायव्हरवर अन्याय होतोय, तिथं आम्ही सहन करणार नाही.
हो
आता आम्हाला हे कळतं तुमच्या पार्कमध्ये गाडी पार्किंगला सावली सुद्धा नाहीये.
नाही नाही बरोबर आहे सर, तुमचं पूर्णपणे बरोबर आहे. मी मगाशी हे पण हां नाही, मी तर हे म्हटलं की तुम्हाला जर ह्याच्यावर पुन्हा जर ड्रिमेशावर जर सेम कंप्लेंट जर दिसली तुम्ही बिंदास बोला मला, बिंदास बोला. जर सेम कंप्लेंट तुम्हाला दिसली नाही याच्यानंतर की नाही ड्रायव्हरला हे होतं ते होतं, तुम्ही बिंदास मला करा, माझा नंबर सेव्ह करा. मी हेही म्हटलं मगाशी.
नाही, संघटन हे फार मोठे बरं का सर. कमीत कमी ऑल ओव्हर इंडियामध्ये 5-6 लाखाची आमची सदस्य संख्या आहे.
नाही नाही, बरोबर आहे सर. तुमचं बघा, तुमची संघटना आहे सर. मी तुम्हाला
आणि जर हे एवढं जर संघटन जर वाढलं असेल तर आम्ही ड्रायव्हरचे प्रश्न सोडले. आता आपण नागपूरच्या आहात, नागपूरमध्ये गडकरी साहेबांनी स्वतः माझा सत्कार केलेला आहे.
तेच तर आम्हालाही तुमचा सन्मान आहे, त्याबद्दल असं काही नाही आहे. आणि कसं आहे सर बघा, कुठे ना कुठेतरी आपण एका इंडस्ट्रीमधले येतो.
ऐका ऐका, माझा सन्मान म्हणजे माझ्या संघटनेचा सन्मान आहे. माझ्या प्रत्येक ड्रायव्हरचा सन्मान केला त्यांनी आणि रस्ते कॅशलेस अपघात योजना त्यांनी मंजूर केली गडकरी साहेबांनी थेट.
हा हा Okay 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 okay.
कारण की आमचा कार्य आहे तसं, आम्ही समाजसेवा करतो, राजकारण नाही करत.
नाही नाही, बरोबर आहे ना. म्हणूनच म्हणलं सर, मी तुम्ही स्वतःवरून का बरं फोन केला, मी त्याचसाठी फोन केला. मला दादांनी बोलले की तुम्ही आता बोलून घ्या, म्हणून मी तुम्हाला तुरंत फोन केला. मी माझ्या एका लग्नामध्ये म्हटलं नाही जाऊ दे, पहिले आपलं हे काम इम्पॉर्टंट आहे म्हणून मी तुम्हाला फोन केला.
हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे, त्याच्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे.
नाही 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 सर, नाही, मी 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 क्षमा मागतो माझ्या स्टाफकडनं जी चुकी झाली त्यासाठी. ते मी हे बोललो. मी मगाशी त्या चंद्रपूरवाला दादांची पण तेच बोललो की सर माझ्याकडनं माझ्या स्टाफकडनं जी चुकी झाली, जर सेम जर तुम्हाला जर गोष्ट आढळली ना, तुम्ही मला बिनधास्त फोन करा. फोन काय, तुम्हाला जे करायचं मग करा. पण काय आहे की सेम जर गोष्ट जर एक वेळा चुकी झाली त्याला चुकी म्हणतात, दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा होतं त्याला ना का हे म्हणतात, हॅबिट म्हणतात. आपल्याला हॅबिट नाही करायची ना, कारण ही सुधारणा आहे. माझ्या स्टाफकडनं जी चुकी झाली कारण असा रूल नाही आहे, त्यांनी जी गोष्ट बोलली आहे त्यामुळे. आता पहा, मी तुम्हाला काय म्हणतोय की मी स्वतःवरून फोन लावलाय, माझ्या स्टाफची चुकी मान्य करतोय, पण मी तर माझ्या स्टाफवर जी कारवाई करायची मी ते करेल माझ्या पद्धतीने.
अहो हे तर मला पटत नाही ना, स्टॉप का त्यांच्या मनाने मनमानी करेल हो.
आपल्याकडून माझ्या
आता हे ठीक आहे, तुमची बाजू तुम्ही सावरून घेणार आहे, त्याच्याबद्दल माझा आक्षेप नाहीये.
नाही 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 माझी हा
पण एवढं मला कळतं की तुमचा स्टॉप मनानं का करेल, कोणीतरी वरिष्ठांचे आदेश असल्याशिवाय.
नाही नाही मनाने
ठीक आहे, आपल्याला ते विषय लांबवायचा नाही, ऐकून घ्या, आपल्याला विषय आकारता घ्यायचा आहे.
हा हा हो
मला आता एकच माहिती द्या की मला अशी माहिती कळली की तुमच्या वॉटर पार्क मध्ये गाड्याला पार्किंगला सुद्धा झाडे नाहीये किंवा व्यवस्था नाहीये.
काय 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 काय
तर ड्रायव्हरची विश्रांती ही सर्वांची सुरक्षा आहे, या विषयावर आम्ही कार्य करतो. तर तुमच्या वॉटर पार्क मध्ये
आमच्या इथे वेटिंग एरिया आहे सर. वेटिंग एरियामध्ये बसू शकता. तिथे वॉटर कूलर आहे, तिथे फॅन लागलाय, तिथे टीव्ही लागली, टीव्ही मध्ये वॉटर पार्कचे व्हिडिओ चालत असतात.
ऐका ऐका, ते नाही माझं म्हणणं आलं. तुमच्या वॉटर पार्क मध्ये गाड्याला पार्किंग जिथं करताय ना तिथं सावली करा, म्हणजे ड्रायव्हर आपल्या गाडीमध्ये विश्रांती घेईल.
हा ओके ओके चालेल. नाही, ड्रायव्हरसाठी आम्ही व्यवस्था करून ठेवली आहे.
मग ते आता खूप उंच उंच झाडं रेडीमेड भेटता, उंच उंच झाडं लावा, नाहीतर शेड करा.
<laughs> सर नक्की नक्की मी नक्की तुमच्या पॉईंटवर नक्की मी हे करेल आणि मी समोर ती गोष्ट ठेवेल नक्की सर.
चालेल, ही आमची विनंती आहे, तुम्हाला काही म्हणजे आदेश वगैरे नाहीये.
नाही नक्की नक्की सर. नाही नाही आदेश नाही सर, मी तुमच्या नक्की या गोष्टीवर नक्की अवलंब करेल आणि तुम्हाला येणाऱ्या दिवसात नक्की या गोष्टीवर तुम्हाला काही ना काही दिसेल. मी ही गोष्ट आजची नाही म्हणताय, कारण कसं झाडं पण लावणं त्यासाठी पण एक कॉस्ट लागतं. आज नाही पण तुम्हाला उद्या ना परवा ही गोष्ट नक्की दिसेल. म्हणजे आज नाही पण 2 वर्षात 3 वर्षात तुम्हाला ही गोष्ट नक्की दिसेल की सावली राहील.
अहो आता खूप खूप नर्सरीमध्ये खूप उंच उंच 8-8, 9-9 फुटात झाडं भेटू लागले.
ते त्यांच्यासाठी शेड आहे, शेड राहील.
थोडे महाग भेटतील, पण ते तात्काळ तुमच्याही कामं येतील, ड्रायव्हर समाजाचे कामं येतील आणि एक पर्यावरण पूरक हे होऊन जाईल.
नाही, नक्की सर, नक्की नक्की. येस सर, नक्की नक्की.
आणि चला ठीक आहे, बरं वाटलं तुमच्याशी बोलून, धन्यवाद.
चालेल चालेल सर. येस, तुम्ही नक्की नागपूरला आले की माझा नंबर सेव्ह करा, आले की मला फोन करा.
तुम्ही झाडे लावून मला फोटो पाठवा, पहा मी तुमच्या हॉटेलचा एक प्रकारे जाहिरातच समजा मी स्वतः करेन.
हां <laughs> सर, यावर्षी नाही, पुढच्या पुढच्या वर्षी आमचं टेन्साईल रुफिंगचं प्लॅनिंग आहे सोलर सोबत. तर यावर्षी नाही आहे, पुढच्या वर्षी आहे.
चालेल, ठीक
मी तुम्हाला जे बोललो आज नाही पण उद्या नाही पण नक्की मी तुम्हाला हे करेल. ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे,
मला एक थोडं मी तुमच्याशी उद्या बोलतो, तुला उद्या पुन्हा फोन करेल. मी एका फंक्शनमध्ये आलोय, पण मला आज थोडं अर्जंटली वाटलं तुमच्याशी बोलणं, म्हणून मी तुरंत फोन केला.
ओके ओके, ठीक आहे.
ठीक आहे, thank you, thank you.
Chhatrapati Sambhajinagar, Aurangabad, Maharashtra से संजय अनवर बात कर रहा हूं मैं आपसे.
नमस्कार, बोलिए। जी बोलिए.
जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था का मैं संस्थापक अध्यक्ष हूँ.
जी.
आपके नागपुर काटोल रोड पर कळंबेश्वर में होटल है, ड्रीम एशिया.
जी.
वहां पर वो एक ड्राइवर बंदा आपका खाने का कूपन निकालने के बावजूद भी आप उसको खाना ना करे क्योंकि वो ड्राइवर है.
हाँ,
ये भारतीय संविधान में लिखा है क्या?
ऐसी कोई बात नहीं है. उन्होंने पहली बात तो
हाँ, क्या बोले?
नहीं, मेरी बात सुनिए, मेरी बात सुनिए आप पहले.
हम्म
ऐसी कोई बात नहीं है, उन्होंने कोई खाने का कूपन निकाला नहीं है.
हम्म
तो पहली चीज़ तो हम उन्हें सुबह से हम बोल रहे थे जाके, जिन लोगों को वो लेके आए यहाँ पे उनको भी ये बोला गया था कि ड्राइवर के लिए हमारे यहाँ पे फूड अलाउ नहीं है, हम नहीं देते. उसके बावजूद भी वो खुद से आके मतलब हमारे साथ ऐसा कर रहे हैं, इस तरीके से वो बात कर रहे हैं हमारे को चढ़ के.
नहीं नहीं, ड्राइवर भारतीय नागरिक नहीं क्या? अरे वो ताज होटल में भी ड्राइवर को अलाउड है. आपकी होटल तो ताज होटल से बड़ी नहीं हो सकती है.
तो मेरी बात वो है ही नहीं ना सर, आप सुनिए पहले, समझिए मैं क्या बोल रहा हूँ.
हाँ, तो आपके सिक्योरिटी गार्ड बोल रहे हैं यहाँ ड्राइवर को खाना अलाउड नहीं है. वो बेचारा बोल रहा है मैं कूपन निकल रहा हूँ और मैं खाना खाने को कहाँ जाऊँ फिर? तो बोलते हमको कोई लेना देना नहीं. वो बोल रहा हमने 200 रुपये पार्किंग के भी दे रखे हैं, फिर भी आपके सिक्योरिटी गार्ड 10-10 सिक्योरिटी गार्ड एक ड्राइवर बंदे पे जा रहे हैं. ये क्या है दादागिरी? भारतीय संविधान में ये लिखा है क्या कहीं कि ड्राइवर को खाना नहीं देना?
नहीं नहीं, आप देखिए, सुनिए पहले मेरी बात.
जी.
यहाँ के जो रूल है मैनेजमेंट ने बनाया है, इस हिसाब से हम ड्राइवर को खाना नहीं देते, ठीक है.
हाँ.
तो उन्होंने कोई कूपन निकाला नहीं है फूड का कि वो खाना खाएंगे करके, जबकि सुबह आने के बाद भी उनको ये बोला गया था कि आपको खाना नहीं है यहाँ पे, नहीं दिया जाएगा.
नहीं, आप ये बात को मानते हो कि आपका होटल का रूल है भाई ड्राइवर को खाना नहीं देना है?
ये हम नहीं अलाउ करते ना ड्राइवर के लिए फूड यहाँ पे हम नहीं अलाउ करते.
ड्राइवर के लिए आपके यहाँ खाना अलाउड नहीं है, ये आप मानते हैं इस बात को?
नहीं है जी, बिल्कुल.
तो आपको तो कल कोर्ट में खींचना पड़ेगा फिर.
क्या चीज?
आपको कोर्ट में खींचना पड़ेगा. ये भारतीय संविधान में नहीं लिखा है कहीं, अगर लिखा है तो बताओ तुम कोर्ट में.
पहले तो आपको आप पर पुलिस कंप्लेंट की जाएगी,
जी बिल्कुल सर। जी
वो कोर्ट का बाद में बात देखेंगे, लेकिन आप पर कानूनन कार्रवाई की जाएगी, क्योंकि भारतीय संविधान में पानी भी मुफ्त देना ये लिखा हुआ है और ये बंदा तो खाना कूपन निकाल कर मांग रहा है, तो आप उस पर दादागिरी कर रहे हैं आपके बंदे लोग।
जी जी। दादागिरी करने का विषय नहीं है सर इसमें।
वीडियो आया मेरे पास, मैं ऊट पटांग बातें नहीं कर रहा हूँ, वीडियो आया मेरे पास.
देखिए हमने उनसे मेरे हमारे हाँ, तो वीडियो आपके बंदे ने वो सब कुछ उसका बात करने के बाद जब वो हमारे ऊपर चढ़ के बात कर रहा है, उसके बाद उस बंदे ने वीडियो बनाया। उसके पहले का वीडियो नहीं बनाया आपके बंदे ने, जब वो आपके बंदे से प्यार से बात की जा रही थी,
अरे प्यार से क्या है, प्यार से तो बात यही हो रही थी ना कि हम आपको खाना नहीं दे सकते, आप कूपन निकालो या कुछ भी करो.
जब उनको प्यार से समझाया जा रहा था। नहीं तो उनको पहले वही समझाया, सुबह से उनको वही समझाया जा रहा था अच्छे से,
और वो पार्टी भी लेके आया था ना, ऐसा नहीं आपका। हाँ,
उनको सुबह से वही अच्छे से समझाया जा रहा था कि यहाँ पे नहीं है अलाउ, नहीं है अलाउ, तो फिर भी क्यों?
अरे क्यों नहीं अलाउड, लेकिन कहाँ जाएंगे वो ड्राइवर? पार्टी तो वो लेके आ रहा ना आपके होटल पर, फिर वो कहाँ जाएगा खाना खाने को? कैसी बातें कर रहे हो आप?
नहीं है तो नहीं है सर।
ठीक है चलो, कानूनन कार्रवाई हो जाएगी इस पर, तैयार रहिए कानूनन कार्रवाई को.
बिल्कुल सर।
अभी कोई ड्राइवर अकेला नहीं है, उसके पास संगठन का पीछे उनके खड़ी है.
जी जी
आपके आप लोगों की ये दादागिरी नहीं चलने देंगे.
जी
पहली बार सुन रहा हूँ मैं ड्राइवर को खाना अलाउड नहीं करके.
बिल्कुल
अरे यार ये क्या बात हो गई? कोच में कौन से देश में रह रहे हो आप? डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर का संविधान आपको पता है क्या नहीं? क्या आप वो कानून को मानते हैं क्या नहीं?
बिल्कुल पता है सर, बिल्कुल मानते हैं।
लोकशाही है क्या ये मोगलई है या नागपुर में?
जी।
चलो ठीक है, बहुत बहुत शुक्रिया आपका.